शी यार, कसलं गाव आहे, किती ऊन आहे. हो ना यार, कसलं गाव आहे, कोणी आलं पण नाही आपल्याला घ्यायला.
हो ना.
हो ना, किती चालत जायचं अजून आपण. अगं माझं तर मेकअप खराब झालाय. पाटलांना कॉल कर ना.
सॉरी यार, आपली पण गाडी नेमकी आत्ताच खराब झाली. ठीक आहे, मी बघते पाटलांना कॉल करून येतात का काय. कर कॉल. हा पाटील, आम्ही आलोय गावात. तुमची काय गाडी बी नाही आली अजून घ्यायला. हो ना, आमची पण गाडी नेमकी रस्त्यातच खराब झाली आहे. काय तुमची पण गाडी नाहीये सध्या बंगल्यावर? मग आता एवढ्या लांब आम्ही कसं येणार चालत? आणि ते तिकडे ऊन पण खूप आहे. बरं ठीक आहे, या तुम्ही निम्म्या रस्त्यात घ्यायला तरी. ठीक आहे, चालतं. पाटील येतो बोलले गाडी घेऊन, अजून नाही आले.
किती वेळ झालं.
हो ना. हे बघा, पाटील तर स्वतःच चालत आले.
एकमक बघतो तुला मोहिनी तू घातली, कसली जादू केली माझ्यावर तू ग. जब कवा बघतो तुला जातो माझा रागही, चेहऱ्यावर स्माइल येते पाहता तुला ग. येड्यावानी नाद तुझा लागला राणी, पण तू माझी दिलवाली. शिवारात गावचं प्यारवाली गाणी, बन तू माझी घरवाली, बन तू माझी घरवाली. आपलं कपल लय भारी, ट्रेंडिंग हाय आपली जोडी. आपलं कपल लय भारी, ट्रेंडिंग हाय आपली जोडी.
अहो कुठे?
हो, sorry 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 sorry. अहो, तुम्ही एकटाच यायचा होता, एवढे लोक, एवढ्या मुली.
हे माझे फ्रेंड्स.
येस.
हो का?
अरे ओळख करून द्या. मी मिस संगीता.
मी दिशा.
मी साक्षी. मी श्यामल.
आणि मला तर तुम्ही ओळखतच असाल.
तुम्हाला विसरून जमल का?
विशेष नाही.
आणि मी D K Patil from Baramati.
हो. पण काय पाटील, तुमच्या गावात गाडीची व्यवस्था नाही घ्यायला?
समजून घ्या मॅडम, पाटील गरीब आहे.
पाटील आणि गरीब?
हो.
आमचे पाटील बरे आहेत.
हो ना.
अगं अर्पिता, पाटलांची गाडी किती भारी आहे हा.
कशाची काय, पिवळी पाटी आहे.
मग काय तर पाटील बी भाड्याचं आणि त्याची गाडी बी भाड्याचीच.
अं, ए चला आपण गाव फिरून येऊ मस्तपैकी छानपैकी.
ए नाही हा, मी नाही येणार आहे. हे गावाचं वातावरण बघ, मला तर कसलंच सूट होत नाहीये.
का?
नाही बाबा, मी जाते, तुम्ही करा enjoy. All the best, bye.
काय यार हिचं दरवेळच असतं. बरं ठीक आहे, जा, बाय बाय.
Bye bye.
क्या यार, सुबह से चल चल के थक गया हूँ मैं यार. कहाँ पाटिल का मकान आएगा? किधर है पाटिल का मकान, बताओ ना यार.
अरे अण्णा, भाऊसाहेब तर म्हणले होते पाटलाचे घर भरपूर आहे, तिथं कुठला तर असेल तिथं बघू ना.
मी काय म्हणतोय, भरपूर घर एकसारखी दिसत आहेत. बघू त्यातलं पाटलाचं घर असेल कुठलं तरी. चला जाऊ.
अरे चल, चलते चलते मेरी लुंगी निकल रही है यार. कब तक चलने का?
हा चलो देखते, चलो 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 चलो.
तुम जाओ, मैं नहीं आता, मैं मैं थक गया हूँ यार, तुम जाओ. क्या यार, पाटिल का मकान कहाँ मिलेगा?
मॅडम, ही आपल्या रानातली द्राक्षे.
पाटील, द्राक्ष तुमच्या वाणीच आहे.
हा चांगली, हा मस्त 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 ना.
पानसट.
ओय
भारी ग गप नाही, लय भारी,
हा, अहो आपली बाग, आपली बाग लय मोठी आहे, पाचशे एकराची बाग आहे.
नादच नाही. पाटील ते काय हो? लय भारी द्राक्ष, नादच नाही.
हा ना. <laughs> पाटीलच भारी, गाव भारी, पाटील भारी. बरं ऐका, कुठं चाललाय तुम्ही एवढं नटून थटून?
गाव बघून येतो जरा.
नाही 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 नाही, ऐका ऐका, मॅटर झालाय. काय झालंय, आज आहे एकतीस डिसेंबर, मोठी पार्टी करायची. विषय असा झालाय, माझी एक पंजाबची मैत्रीण येणार होती डान्स करायला, डान्सर आहे ती, आणि तिची फ्लाईट मिस झाली राहू. आता मी लय तोंडावर पडलोय. एक काम करू आता मॅडम, तुम्ही माझ्या कितीच काळजातल्या आहेत राहू, मग माझ्यासाठी तुम्ही एक हेल्प करताल का?
कसली?
अहो ते माझे दोस्त येणार आहेत, ते अण्णा, अण्णाचे सहकारी वगैरे, आणि मग आपल्याला आता पार्टी धमाल करायची, डान्स करायचा आहे, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
फेटल हाय.
अहो लुंगी कुठे आहे? जीन्स आहे, ब्रँडेड आहे, ब्रँडेड.
हा ते बी हाय. हा
तर चालतंय ना?
आता तेवढंच राहिले बघा आमच्याकडून.
नाही,
आम्हाला गाव बघायला बोलवलं का तुम्ही आता हे करायला बोलवलं?
गाव सकाळ दाखवतो की गाव काय वाहून जाणार आहे काय? हे तर काय समुद्र नाही हो कुठला. प्लीज पाटलाची विनंती आहे, जमतंय ना?
मला माझ्या मै
पण आम्ही गाव बघायला आलोय.
अहो ऐका की, उद्या शंभर टक्के गाव दाखवतो, मस्त फिरून दाखवतो, माझ्या स्वतःच्या गाडीत बसून दाखवतो.
भाड्याची होती.
नाही हो, समजून घ्या, माझा टुरिस्टचा बिझनेस आहे. ह्या गाड्या खूप लांब लांब जातात, पंजाब, जम्मू काश्मीर, दिल्ली, सगळीकडे फिरतात गाड्या. आणि मला इथं कशाला लागते गाडी? पाटील ब्रँड माणूस आहे.
पाटील ब्रँडचं स्पेलिंग सांगा.
बी- बी- त्याचं काय करायचंय, त्याचं काय करायचंय?
राहू द्या, हा, राहू द्या राहू द्या, नाही ते आम
राहू द्या. तर आहे का, चला, अं, ते लोक पण येते, मस्त धमाल पार्टी करायची आपल्याला. Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
पण पाटील असं कुठं असतंय वय? तुम्ही म्हणलं ना आम्ही नाचायचं.
हो विनंती.
जरा माझ्या मैत्रिणीनं विचारू द्या मला, त्या काय म्हणतील माझ्याबद्दल.
हम्म. बरीच राहा, मी थांबतो पुढं मी. प्लीज आपण रिक्वेस्ट हा. हं? मला माहिती आहे तुम्ही मला होच म्हणणार, पाटलाला कोण नाही म्हणतच नाही.
तो तरी कोण म्हणतो काय काय म्हणता मग?
काय करावं? काय हा आता तूच सांग आता काय करायचं.
तूच सांग बाई आता काय करावं.
डान्स कोणाला जमतोय पण
डान्स करायचं
तुला डान्स कोणाला जमत नाही इथं.
आणि पार्टी पार्टी म्हणजे मग ते पण असणार ड्रिंक वगैरे.
आता काय करू, पाटील तर लय जुन्या ओळखीचं आहे गं. मदत तर करावं लागेल.
हो,
बरं एकदा व्हा की तयार माझ्यासाठी.
पण आम्हाला डान्स नाही येत.
परत ते फिरवायला घेऊन जातील का आपल्याला?
अगं इथले माकडे त्यांना काय डान्सचं कळतंय.
कसं पण नाचायचं.
हम्म.
हात वर करायचा, हलवलं का झाला डान्स त्यांच्यासाठी.
मग काय करायचं?
लावा ठुमक.
बघू मग, चालेल, ठीक आहे.
जायचं का?
चला.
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 क्या यार, कब पाटिल का मकान आएगा? थक गया मैं यार.
या अण्णा यार, चल भाई, पाटील का घर आया है, चल ना यार, चल चल चल.
काय अण्णा तू? अरे चल ना. थक गया यार मैं.
अरे चल, वो घर आया देख सामने, चल चल.
काय थक? हे पाटलाचं घर आहे ते समोर ते. आ- आगे है क्या? हाँ, मैं ज्यादा ज्यादा दूर तक नहीं चलूंगा, मैं बताता हूँ.
हाँ आगे है क्या समोर? नहीं नहीं, ये क्या समोर ही है.
त्या किरडीवाल्या पाटलानं बया घराला नीट पत्र नाही तर दरवाजा नाही, आणि मला इथं बोलवलाय माझीच कोंबडी आणून भाजी करायला. आता ह्याला अशी करते की नाही, अशी औषध मी आणले की ह्यात औषध टाकले की बाबा तांबे घेऊनच पळाला पाहिजे.
अगं हळू बोल हळू.
का का त्याची चोरी केली होय मी? ती तर चोरी करून कोंबडी घेऊन आला इथं, मलाच लावलाय भाजी करायला. बया बया असं कुठं असतं का होय?
बरोबर आहे, म्हणून तर ते तुकी आला नाही.
होय, आता एक काम करते मी, त्याला चांगलंच औषध आणले, असा तांब्या घेऊनच पळायला पाहिजे.
हम्म.
ह्यात औषध नाही नाही नाही, तुम्ही बसा गप, तुम्हाला नाही अक्कल.
थोडं टाक, थोडं थोडं टाक.
आता टाकती पुडी आणि ह्याची वाटच लावते.
क्या पाटिल, इतनी दूर से बुलाया, खाली तुम दो जन पी रहे हैं, हमारी कुछ खातिरदारी नहीं है?
अरे अन्ना, अरे एक खंबा हम दो पी रहे हैं और ये खंबा ये पुद्दार भाई और तुम पियो, हम क्या नहीं बोल रहे हैं क्या? हैं?
अण्णा, हे बघ, दिलं की पाटलाने, ही घे पी.
क्या यार, खाली बोतल? अन्ना, सुबह से दोपहर तक चल चल के थक गए यार, पैर के छाले निकल गए मेरे.
आ-
अरे मेरे लिए ये बोतल दिया?
अण्णा, ऊपर का ढक्कन तो खोल.
ओ,
आ, अण्णा तू बी खरंच.
देख देखा नहीं मैंने.
पाटील आपणाला असं करतील का? हा.
सही बात है. पाटिल सबको उल्लू बना सकता है, पर अन्ना रेड्डी को कभी नहीं उल्लू बना सकता. सही का नहीं पाटिल?
सही अन्ना.
जान जाएगी पर दोस्ती कभी नहीं जाएगी. पाटिल, लो पहला जाम.
अण्णा, मार एक.
मारो.
मार. काय करतोय अण्णा? देव काय हातात पकडून बसलाय अण्णा? मी पण हाय की, मी पण हाय की इथं.
एक बार तो लेने दो यार, बाद में लेना तुम.
नाही नाही, आत्ताच पाहिजे. दे की, एकटा पिणार ते कसं होणार?
लो, पी लो.
उधर.
नाही, काय याच्यात हे?
बरं ऐका, आता विषय असा आहे
हा.
की आता हे बाटल्या साईडला टाका. एकतर गावात पाखरं प्रोफेशनल बोलवलं, त्यांना काही असलं पटायचं नाही, पिऊन पण नाही प्यायल्याची ऍक्टिंग आपल्याला करावी लागेल.
ओह. हम्म.
ओके.
हो.
आणि त्यांना बोलू आणि इथं गप्प बसून बघू ते कसे नसतात. कारण आता उद्या एक जानेवारी आहे, उद्यापासून दारू बंद.
हा. बर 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 बंद बंद बंद.
क्या पाटिल, खाली एक घोट दारू पिया यार, और तुमने जो आधी बोतल थे दोनों फेंक दिया. ऐसी खातिरदारी होती है अन्ना की?
हाँ.
बड़े बड़े से लोग मिलके आते हैं, अन्ना के लिए मिलने के लिए आते हैं.
अन्ना, आपने एक घोट तो पिया, मेरे को किधर कुछ दिया आपने? बॉटल आपके हाथ में ही दी.
पहली तो तुम्हारे पास थी ना?
मेरे पास किधर, आपने तो ले लिया था.
खाली एक घोट लिया मैंने.
एक वाली ढक्कन मेरे पास भेजा और वो भी आपने अ, लुंगी में डाल दिया.
मेरे लुंगी में? और ढक्कन तो इधर पड़ा है ना.
और ढक्कन मेरा क्या, मेरे को दिखता दिखता नहीं ना वो.
चश्मा लगा के आना उधर जाके.
चश्मा तो मैं भूल के आया.
ए अन्ना, अरे डीके की फरमाइश है, किसी मुफलिस की नहीं. अभी ठीक से बैठो, जैसा बोला वैसा कर. उनको नहीं लगना चाहिए कि हम बहुत पीते हैं.
पिया है. हाँ.
अरे काय राव तुम्ही, काय धोरण बडबड करता, हे करता तुम्ही? आपला डान्स बघायचा, हे बंद करा सगळे.
बरोबर आहे, डान्स बघायचं आहे, बरोबर आहे. ऐका ना, एक काम करू, इथून उठू, घरामध्ये जेवण करू आणि परत येऊ, डान्सचा एन्जॉय करू. ओके.
ओके.
ओके, चला चला.
चला.
पाटिल गिर गया.
अ, पाटील.
पाटील, मला एक गोष्ट अजिबात कळली नाही तुमची. प्यायला एका घरी आणि झिरोला एका घरी.
<laughs> अरे ती तर गोष्ट कुणालाच कळत नाही.
क्या
आपली
कसली गोष्ट?
आपली गावात भरपूर गरज ती कशी सांगू का? पाटील आहे, बायांचा नाद असणारच ना. मग बाया दहा आणि मग घर बी दहा. कसं?
पाटील, हे तुम्ही बोलत बरोबर बघा.
Brand is brand. D K Patil Baramati is brand.
आता कसं असं झालं पाहिजे.
नाचायचं नाचाय, मी एकटाच नाचणार.
आम्ही फक्त सिटी वाजवणार.
लड़ूंगा मैं, कपड़े तुम संभालोगे.
आम्ही सांभाळू, आम्ही तयारच आहे.
चल रे चल पुढं. ए, अन्ना सुन, चल लुंगी निकलेगी अन्ना तेरी, इतना बीता का कोई
अण्णा गेला गावात.
अन्ना पड़ेगा.
अण्णा, ए अण्णा, अरे चल.
ए ए रहने दो अन्ना को, चलो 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 चलो, अन्ना को रहने दो.
ए, सोड मग अण्णा, चल.
है है है.
रहने दो, रहने दो.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
Shivam, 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 Shivam.
तुझ्यासाठी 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 आले वनात. कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात.
Shivam, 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 Shivam,
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
क्या पार्टी साल में क्या?
S R T Remix.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही पाहुणा.